श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे आपण सोमवार ते शनिवार परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे संकलित हृदय आठवणी या पुस्तकातील श्री गोंदवलेकर महाराज यांच्या काही गोष्टी व रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव बघणार आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास हृदय आठवणी या पुस्तकातील गोष्ट कथन करण्याचा प्रयत्न करते. आजच्या आपल्या गोष्टीचे नाव आहे देह ही गहाण वस्तू आहे, आपल्या मालकीची नव्हे. व्यापारी लोकांकडे दागिन्यांच्या रूपाने सोने बरेच असते. व्यापारासाठी पैशाची जरूर लागली म्हणजे व्यापारी लोक ते दागिने बँकेकडे गहाण टाकतात व त्यावर कर्जाऊ रक्कम घेतात. रक्कम मोकळी झाली म्हणजे ती भरून आपले दागिने ते परत घेऊन जातात. ही गोष्ट एकाने सहज श्री महाराजांच्या कानावर घातली. त्यावर श्री महाराजांनी विचारले, आपल्या बँकेत गहाण म्हणून ठेवलेले दागिने आपण घरी वापरायला आणले तर काय होईल? बँक अधिकारी बोलले, तो गुन्हा होईल. तेव्हा श्री महाराज म्हणाले, भगवंत आपल्याला जन्मास घालतो तेव्हा देह आपल्याकडे गहाण टाकतो आणि आयुष्यरूपी कर्ज घेऊन जातो. आयुष्याचा एक एक दिवस जसजसा जातो तसतशी कर्जाची फेड होत जाते. आयुष्य संपले म्हणजे एक दिवस देह भगवंताला परत द्यावा लागतो. आपण देह माझा आहे असे जेव्हा म्हणतो व त्याप्रमाणे वागतो तेव्हा ते तसे म्हणणे व वागणे हे गहाण ठेवलेले सोन्याचे दागिने घरी आणून वापरण्यासारखेच होणार नाही का? देह ही देवाची गहाण वस्तू आपल्याकडे आहे असे मानून ती वस्तू त्याची आहे याची सतत जाणीव ठेवावी. ही जाणीव ठेवली म्हणजे देहबुद्धी आपोआपच नाहीशी होईल. मग कर्ज भरल्यावर दागिने जसे परत दिले जातात व परत देताना त्यावेळी आपणास जसे काही वाईट वाटत नाही, तसेच आयुष्याची फेड झाल्यावर अंतःकाळी भगवंत जेव्हा देह परत नेतो तेव्हा आपणास काही वाटता कामा नये. ही अटकळ साध्य झाली म्हणजे अंतःकाळाच्या भीतीवर पूर्ण मात केल्यासारखे होईल. श्रीराम समर्थ.
आपल्या दुसऱ्या गोष्टीचे नाव आहे, प्रपंचाच्या धंद्यात रामाला स्वामी केले तर त्यात खास सार्थकच होईल. धंद्यामध्ये वर्षअखेर असते. साऱ्या वर्षभरात उत्पन्न किती झाले, खर्च किती झाला याचा आढावा घेऊन नफा झाला की तोटा झाला हे काढणे याला वर्षअखेर म्हणतात. हे ऐकून श्री महाराज म्हणाले, आपण आपले वर्षअखेर वाढदिवसाच्या आदले दिवशी ठेवावे. आपण वर्षभरात उपासना किती केली, भगवंताला किती आठवले या गोष्टी जमेच्या बाजूस धराव्या. भगवंताचा विसर व विषयाचे सेवन या गोष्टी खर्चाकडे लिहाव्या. मग दोन बाजूतील फरक काढून नफा झाला का तोटा झाला हे ठरवावे. त्यावर एक बँक अधिकारी बोलले, आमच्या बाबतीत जमेच्या बाजूला फारच थोडी कलमे जमा होतील. मग खर्चाची बाजू भरगच्च भरलेली दिसेल. सर्व व्यवहार भयंकर तोट्यातच चाललेला आम्हास आढळून येईल. श्री महाराज म्हणाले, काही काही वेळा चांगला धंदा हाताशी असतो, परंतु भांडवल पुरवठा नीट नसतो, म्हणून नफा कमी होतो किंवा तोटा होतो, असे व्यवहारात दिसते ना? बँक अधिकारी उत्तरले, होय, आणि अशाच वेळी आम्ही बँका त्या धंद्यास भांडवल पुरवठा करतो व तो धंदा ऊर्जितावस्थेत आणून आम्हासही व्याजाचे चांगले उत्पन्न करून घेतो. त्यावर श्री महाराज म्हणाले, काही लोकांचे जवळ भांडवल असते, परंतु हातात धंदा नसतो. अशा वेळी ज्यांच्याकडे धंदा आहे पण भांडवल नाही, अशांशी भागीदारी करण्याच्या शोधात ते असतात ना? बँक अधिकारी बोलले, असे दोन भागीदार एकत्र आल्यावर धंदा फारच फायद्याचा होऊन दोघांचाही उत्तम उत्कर्ष होतो. मग श्री महाराज म्हणाले, हे जसे होते तसे आपला उत्कर्ष होण्याकरता व भांडवल पुरवठा होण्यासाठी रामास भागीदार करावे. राम भागीदार झाला म्हणजे सारे भांडवल त्याचेच असल्यामुळे सर्व स्वामित्व त्यास द्यावे. ते तसे दिले म्हणजे जो जो व्यवहार आपण करू तो त्याचे स्मरणात होईल. मग पूर्वी भगवंताच्या विस्मरणामुळे जो व्यवहार नावेच्या बाजूस पडायचा तो सर्व जमेच्या बाजूस पडेल. तो असा जमेच्या बाजूस पडला म्हणजे तोट्याचा कधी संभवच नाही. शिवाय भगवंताकडे स्वामित्व दिल्यावर आपणास कधीच तोटा होणार नाही हे पाहण्याची जबाबदारी आपोआपच त्याच्यावर येऊन पडते.
अशा तऱ्हेने प्रपंच करून व्यवहारात राहूनसुद्धा आयुष्य उत्तम तऱ्हेने घालवून कृतार्थ झाल्याचा अनुभव घेता येईल. साधकहो, या श्री महाराजांच्या गोष्टी ऐकून कोणी एक साधक जरी नामास लागला तरी माझी सेवा श्रीचरणी रुजू झाली असे मी समजेन. श्रीराम समर्थ.